नमस्कार पशुपालक बंधूंनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू असल्याने गोठ्यातील तापमान हे वाढत आहे. त्यामुळे आपल्या पशुधनाला उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. यावरती उपाय म्हणून आज गोविंद डेअरीचे बरेच पशुपालक हे गोठ्यामध्ये उन्हाळ्याचं योग्य ते व्यवस्थापन करत आहेत आणि आपल्या पशुधनाची काळजी घेत आहेत. आज आपण गोविंद डेअरीच्या अशाच एक प्रयोगशील महिला पशुपालिका सौ रुक्मिणी काटकर, राहणार धर्मपुरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनी आज त्यांच्या गोठ्यामध्ये उन्हाळ्याचं व्यवस्थापन करत असताना कमी खर्चामध्ये फॉगर सिस्टीम गोठ्यामध्ये तयार केली आहे आणि आज त्या फॉगर सिस्टीममुळे त्यांच्या पशूंचे आरोग्य हे चांगले राहत आहे आणि त्यांना उष्णतेचा त्रास कमी होत आहे, तसेच गोठ्यातील वातावरण हे थंड राहत आहे. त्यांनी हा प्रयोग अतिशय कमी खर्चामध्ये केला आहे. तसेच शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू त्यांनी एकत्रित करून हा फॉगर सिस्टीमचा नवीन प्रयोग केला आहे. चला तर मग पशुपालक बंधूंनो, एकंदरीत जाणून घेऊयात की त्यांनी हा प्रयोग कसा केला आहे.
नमस्कार, माझे नाव रुक्मिणी दिलीप काटकर, राहणार धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. धर्मपुरी गावात एक मुक्त संचय गोठा माझा आहे आणि सहा गाया आहेत माझ्या. त्यांना उन्हाळ्याचा त्रास होत होता, आजारी पडत होत्या, चारा व्यवस्थित खात नव्हत्या, गाबडायचं काही हे होतं. मग त्याच्यामुळे एक विचार आमच्या मनात आला की आपण बाबा आपल्या शेतीचा पंप आहे, मग त्याला आपण पोगर जोडलं तर चालतेल का, गारवा राहील. मग एक गोविंद डेअरीने एक आम्हाला मार्गदर्शन दिलं. मग आम्ही पोगर आणून शेतीचे पंप होता, मग ड्रीपची पाईप जोडून आम्ही जोडून टाकलं. मग आता काही त्रास नाही त्यांना. त्यामुळे आमच्या गाया आता आजारी पडत नाहीत, परत गाबडत नाहीत. पहिल्या रवत कमी करत होत्या, खायचं कमी करायच्या चारा बिरा, पण आता व्यवस्थित खाणं, चारा रवत करणं, दूध समान प्रमाणात देणं, पहिले एवढ्या देत नव्हत्या, पण आता एकदम व्यवस्थित आहे त्या गाया. त्यामुळं काय हे नाही, आम्ही प्रयोग केलाय तसं तुम्ही सुद्धा प्रयोग करा.
पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आपणही आपल्या गोठ्यामध्ये अशा पद्धतीनं फॉगर सिस्टीम तयार करा आणि आपल्या पशुधनाचं आरोग्य हे स्वस्त आणि मस्त ठेवा. अधिक माहितीसाठी गोविंद डेअरीशी संपर्क साधा अथवा गोविंद डेअरीच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या. गोविंद डेअरीकडून जनहितार्थ जारी. धन्यवाद.